मी असा शेतकरी आहे की जेणेकरून मला शेतीतला काहीही अनुभव नसताना मी संभाजीनगरमध्ये ॲटोरिक्षा चालत होतो. माझ्या जे जवळचे मित्र आहे नजमुद्दीन शेख यांनी मला बिटलविषयी मार्गदर्शन केलं, जेणेकरून आम्ही यूट्यूबवरची माहिती बघितली. जे बिटलचे जे शेळीपालन होतं त्या कोट याच्या गोठ्यावर जाऊन आम्ही बघितलं आणि सविस्तर सांगायचं म्हणजे आम्ही किलोप्रमाणे बिटल जातीच्या पाठी आणल्या, त्या आज ह्या समोर आहे तुमच्या. हे बघा, यांच्यापासून इतकं जबरदस्त उत्पादन होतं. आता हा चार महिन्याचा बोकड आहे बिटल.
हम्म, हम्म.
माझे मित्र नजीउद्दीन शेख हे माझ्या बाजूलाच उभे आहे. यांनी प्रथम ना मला प्रथम मार्गदर्शन केलं शेळी बिटल विषय, काठेवाडी विषय, क्रॉस बिटल शिरोई. माझ्याकडे सर्व प्रकारच्या बकऱ्या आहे आणि ह्या माध्यमातून हे बिटल सर्वात वजनदार आणि काठेवाडी ही वजनदार बिटल बोकड्या, चार महिन्याचा बोकड्या आहे, कमीत कमी तीस ते पस्तीस किलो वजनाचा बोकड्या तुमच्या समोर दाखवत आहे.
हम्म.
हो.
प्रथम आहे ना, तुमचं नाव सांग आणि आपला पत्ता वगैरे सांग.
माझं नाव हं, माझं नाव नवनाथ घोडके.
बर बर बर. आणि पत्ता?
मुक्काम पोस्ट करंजगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद.
बर. अं,
आणि माझे मित्र नेजमुद्दीन बशीर शेख, करंजगाव, माझे जिगरी फ्रेंड. मी शहरातून रिक्षा चालत असताना ज्या वेळेस गावाकडे आलो, त्यांनी मला अशा प्रकारचं मार्गदर्शन दिलं शेळीपालनविषयी. बिटल जातीचे बकऱ्या, काठेवाडी, शिरोई या सर्व नमुन्याच्या बकऱ्या मी माझ्याकडे आहे आणि आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे आणि आहे ऑलरेडी हे व्हिडिओमध्ये येत आहे. मला माझ्या मित्राने सविस्तर एवढी जबरदस्त माहिती दिली, तू शहरातून आला, तू इथं खेड्यात कसं पोट भरण, त्याप्रमाणे त्यांनी मला असं मार्गदर्शन दिलं जेणेकरून मला आता शहरातून येऊन दहा वर्ष होत आहे, तरी मी या शेळीपालनवर दोन ते अडीच लाख रुपये उत्पादन काढून वार्षिक मी जास्त तर माझ्याकडे बकऱ्या ठेवल्या नाही, आता माझ्याकडे का नवीन असल्यामुळे सात आठ बकऱ्या आहे, तरी मी अडीच लाख रुपये उत्पादन काढितो. आणि बिटल आणि काठेवाडीचे बकरं लहान छोटे ठेंगणे ठुसके राहतच नाही. आजही तुम्ही नमुन्यामध्ये तो बोकड्या बघितला असेल, तो पाच महिन्याचा किंवा साडेचारच्याच पाच महिन्याच्या आतच आहे, पण तो तीस ते पस्तीस किलो वजनाचा तो बोकड आहे. त्याचप्रमाणे काठेवाडीचाही माझ्याकडे खाद्य पाण्याच्या नियमाप्रमाणे मी त्यांना सकाळी सात वाजता एक वैरण देतो, त्यानंतर मक्का टाकतो, त्यानंतर चार वाजता एक ते दोन घंटे फिरून आणतो. फिरून आणल्यानंतर बकरीची तब्येत तुम्ही पहा, एक ते दोन घंटे मी त्यांना फिरवतोच फक्त संध्याकाळी. दिवसा फक्त भूस मक्काची दोन वैरणी, समजा दोन वैरणी भुसकट एक आणि मक्काची एक, दोन वैरणी झाल्या त्या मोकळ्या हळावर पाणी पित असतात. ह्यो गोठा आहे माझा, गाई पण आहे आणि शेळी पण आहे, पण जबरदस्त उत्पादन आहे
बघू शकता मित्रांनो तुम्ही, गाई आहे आणि पाण्याचा हाल सुद्धा त्यांनी एकदम व्यवस्थित केलेला आहे. शेतकरी आहेत. तुम्हाला काय वाटतं आता दिवसभर तुम्ही समजा घरी टाकतात, भुसकट कशाचं असतं?
तुरीचं.
तुरीचं भूस असतं का? अं, आणि जे आपण समजा आता भूस वगैरे देतो याचा फायदा काय वाटतो कोरड्याचा?
या कोरड्या खाल्ल्याने पाणी जास्त पितात आणि स चार वाजेपर्यंत आराम करता येतात मस्त गोठ्यामध्ये.
बघू शकता मित्रांनो, कोठाबाज शेळ्या आहे. याचं कारण एवढंच आहे की आराम भरपूर भेटतो आणि खायला भरपूर असतं त्यांना. आता खुराकामध्ये काय म्हटले?
मक्का मक्का आणि ढेप पण टाकतो, त्याच्यामध्ये सुग्रस पण टाकतो.
मक्काचा खुराक आहे का त्यांना? बघू शकता मित्रांनो, आता शेळी गाभण दिसते पण तिचं माप आणि तिचा कोठा सांगतो की ती कशी खुश आहे याच्या अं, गोठ्यामध्ये. आणि बंदिस्तामध्ये सुद्धा तुम्ही असं दहा पाच शेळ्या जर ठेवल्या ना, एक नंबर उत्पादन निघतो. आता तुम्ही एक उल्लेख केला की मी रोज संध्याकाळी यांना तास दोन तास फिरवतो, याच्या मागं कारण काय आहे?
या माझ्या एक माहितीच तो माझ्या मित्रांच्या सांगितल्याप्रमाणे जर आपणही सर्क्युलेशन शरीराचं चांगलं होतं, जे जे करून त्यांना कॅल्शियमची कमतरता भासत नाही, जे करून आपण म्हणतो माणसाने व्यायाम करायला पाहिजे, त्या प्रकारे मी त्यांना उ उपाशीपोटी म्हणून नाही किंवा चारा म्हणून या हेतून नेत नाही, पण एक कॅल्शियम निर्माण व्हावं, शरीर प्रकृती चांगली राहावं म्हणून त्यांना दोन घंटे सरासरी सोडतो मी.
दोन घंटे आपलं व्यवस्थित पैकी सोडायचं. आता झोपेचं वगैरे कसं घेता तुम्ही यांचे पिल्लं?
झोप्याचे वार्षिक दो दोन वेळेस उत्पादन घेतो.
हा ना, म्हणजे सात आठ महिन्यात एक वेळेस होता आराम.
हो, आता काय होतं, हां, कारण की तंदुरुस्त असल्यामुळे त्यांना गाभण राहायला काही प्रॉब्लेमच येत नाही.
बरोबर
माझ्याकडे बकरी विक होऊनच देत नाही.
बरोबर बरोबर.
त्यांना प खायला पोट भरून असल्यावर बच्चे देण्यास काही म्हणजे त्यांना अडथळाच नाही. वर्षातून दोन वेळेस डिलिव्हरी होती बकरीची.
आता आपण पिकवतो बी चांगल्या गोष्टी करतो बी, चांगल्या शेळ्या बी सांभाळतो, पण विक्री व्यवस्थापन कसं होतं म्हणजे
विक्री व्यवस्था माझ्याकडून बऱ्याच जणांना पाळणाराच आतापर्यंत किलोप्रमाणे घेऊन गेलेले.
कशा पद्धतीने?
मी बिटल बोकडे हा सहाशे रुपयाने आणि पाटी पाचशे रुपयाने देत असतो.
हा हा आणि आप-
आणि आतापर्यंत व्यापाऱ्याने नेले तरी त्याच भावात ठरले गेले, कारण की त्यांचं वजनच एवढं आहे की व्यापारी सुद्धा परेशान होतो त्यांना बघून.
बरोबर बरोबर बरोबर.
पण नियमाचं पालन करतो मी, खाद्य त्यांना वेळेवर देतो. महत्त्वाचं हे कारण आहे की जर तुम्ही जनावर पाळता तर त्यांना खायला व्यवस्थित वेळेवर दिलंच पाहिजे. मी एक वेळेस जेवण कमी करतो, पण नियमितप्रमाणे त्यांना खाद्य दिल्याशिवाय राहतच नाही. आणि पाण्याचा विषयच नाही, त्यांना जेव्हा ताण लागेल त्यांना ओपन आहे, हळावर जाऊन गोट्यात पाणी पित असतात.
एखाद्या दिवशी जर खुराक कमी जास्त झाला, काही झाला?
नाही, एखाद्या दिवसात काही फरक पडत नाही, पण असं होतच नाही, कारण की मी त्यांची सेवा करणार कायमच हजरच आहे.
बरोबर बरोबर. तर बरेचसे लोक जे आहेत ते व्हिडिओ पाहून करतात, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून अनेक लोक असे असतात शेळी पालन करतात, पण त्यांना वेळेवर खाऊ घालत नाही. जे पाहिजे तसे समजा त्यांना व्हायटमिन्स पाहिजे, कमतरता आली, खात नाही. आता ह्या असे काही डोस दिले गेले पाहिजे आणि डोस देणं गरजेचं आहे.
बरोबर.
जंतनाशक असेल, व्हायटमिन्स असेल, आता अनेक प्रक्रिया याच्यामध्ये जसं जसं शेळीचा आजार असेल त्या प्रकारे तुम्ही प्रोसिजरनुसार डोस द्यायला पाहिजे.
बरोबर. आता थोडंसं आम्हाला शेळ्यांच्या बद्दल सांगा, तुमच्याकडे कोणकोणत्या शेळ्या आहे आणि
हे बघा, ही क्रॉस बिटल शिरई शिरई हा, हिचे बकर आतापर्यंत आखूड नाहीच.
बरं, तिचा काय फायदा वाटतो आणि कशा पद्धती? हा, म्हणजे असे शॉर्ट.
हा, वजनदार बकर आहे.
बरोबर
आणि यांना तीन महिने मी दूध पिऊन देतो.
बरोबर.
दूध पिला तीन महिने सरासरी तर पिऊनच देतो, नाही तर दूध तर तिचवाला चार लिटर दूध निघतो, पण मी काढत नाही.
बरोबर. पिल्लं वगैरे किती देते, काय करते?
पिल्लं तीन देते नाही.
तीन पिल्लं देते.
हा, तीन, ज्या जेवढ्या बकऱ्या माझ्या तीनच पिल्लं देतात, कारण की त्यांची तब्येत मी बनवलीच तशी.
बरोबर. मित्रांनो, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, शेळी कोणत्याही जातीची असो, कशीही असो. आता बरेचसे लोक म्हणतात की काठेवाडी शेळी किंवा मग शिरोही शेळी एकच पिल्लं देते. त्यांचं असं म्हणणं झालं की एक शेळी तीन पिल्लं देते. त्याच्यामुळे
ही शिरोई जातीचीच आहे ना, ही तीन पिल्लं देते ना.
तिथं एकतर क्रॉसिंग मध्ये त्यांनी काम केलं, त्याच्यामुळे पिल्लं देण्याची क्षमता वाढते. आणि कोठा बघू शकता शेळीचा, कोठ्या जो सांगतो आपल्याला, कोठ्यामुळे शेळी आपल्या लक्षात येते की शेळी आता सकाळचा वेळ आहे मित्रांनो, अं, दहा अकरा वाजत असतील आणि या अकरा वाजेच्या टायमिंग मध्ये सुद्धा शेळीचं पोट बघा एकदम गच्च तुडुंब भरलेलं आहे. अं, पोट भरलेलं आहे हे तुमच्या डाव्या साईडला कधीही बघायचं शेळीला, एकदम जबरदस्त मध्ये टेन्शन राहत नाही शेळीला. आणि नंबर एक त्या म्हणजे खुश एकदम, अशी पळापळ नाही, काय नाही काय नाही.
शांत बसलेली आहे. हा, हिची विहिरीत पडली होती.
विहिरीत पडली.
हा, ही ओरिजिनल बिटल आहे, ही पाट आहे,
सांगा हिच्याबद्दल.
ही ओरिजिनल बिटल आहे.
बरं बरं.
यकीनही करणार नाही पहिलं पाट आहे म्हणून.
आहे ना, आहे.
हिचं जर तुम्ही हाईट पहा, वजन पहा, कोठा बघा, तर हिची पहिलं पाट कोणी यकीनही करणार नाही, एवढी जबरदस्त पाट आहे.
अं, लंगडती आहे का?
ओरिजिनल बिटल आहे. हा, ही विहिरीत पडल्यामुळे तिचे पाय समोरचे मुचकले होते, तरी पण तिला मी ओके केलं.
गाभण राहिली आणि आता व्यवस्थित जनल विधी काय
हा, आणि ती आता ती तीन महिन्याची गाभण आहे, दीड महिन्यात जाणारच. हे दीड म्हणतो समजा अडीच महिने साडेपाच महिने बकरी घेते.
आपली गोष्ट त्या अजून काठीवाडी विहीर का?
तिला घ्या. हा,
ही तीन झोपेची,
बर बर बर
पण उत्पन्न जबरदस्त, तीनच बकरे देणार.
बरोबर
माझ्याकडे जेव्हा फाटी आणल्यापासून मी त्यांना टायमिंगना खाद्य दिल्याबद्दल त्या मला आतापर्यंत एक किंवा दोन बकरू झालंच नाही, तीनच बकरं झाली.
बरोबर. आता तुम्ही जास्त न ठेवता चार पाचच ठेवलेले आहे, पण तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही याच्यातून अडीच लाख रुपये कमवता. कशा पद्धतीनं नियोजन?
आता याच्यापर्यंत आतापर्यंत मी किलोप्रमाणे सत्तावीस अठ्ठावीस तीस हजारपर्यंत बोकड विकलेलं आहे आणि मी यूट्यूबला टाकतो किंवा फोनवर बी माझे बोकरं विकले जातात. विशेषतः मलाकडं जवळजवळ दहा पंधरा एकर शेती बघून माझ्याकडे पाच सहा गाई आहे, त्यामुळे जास्त मला काय म्हणजे बकऱ्या करण्याची इच्छा आहे, पण मी करू शकत नाही. माझ्याकडे दुसरा शेती व्यवसाय करून गाई प्लस बकऱ्या एवढं सांभाळू शकत नाही.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, गाई सुद्धा आहेत त्यांच्याकडं, जर्सी वगैरे आहे. तर
तर मला होईल शक्य तेवढं मी प्रयत्न करतो आणि मी पाच सहा बकऱ्या ठेवतो.
थोडंसं फोडून गणित सांगा ना आम्हाला की बाबा एवढे एवढे पिल्लं समजा झाले तर एवढं.
तर सरळ सरळच उदाहरण सांगतो तुम्हाला. जर तुम्ही दहा महिने बोकूड ठेवला, बोकूड कमीत कमी कमराच्या वर होतो, त्याचं वजन जातं कमीत कमी बेचाळीस पन्नासपर्यंत जातं.
बरोबर बरोबर बरोबर. दहा महिन्याच्या बकऱ्याचं क्रॉसिंगमध्ये.
आता तुम्ही सहाशे रुपयांना बोकूड लावा, हो सही चौक चोवीस, म्हणजे तुम्ही जर समजा चाळीस किलोचा चोवीस हजारात बोकड जाऊ शकतो.
बरोबर
आता असं उदाहरण धरा तुम्ही, मग सरासरी तुम्ही बोकड्या किती दिवस ठेवतो त्या वजनाप्रमाणे तुमचं बोकडे विकले जातो. आता माझ्याकडे पाच बकऱ्या आहे, पाच त्रिक पंधरा,
बरोबर
आणि सरासरी मी ते तीस हजारपर्यंत किंमत येते बोकड्याची, याच्यात काही शक नाही.
बरोबर
आता पाच त्रिक पंधरा, पंधरा बकर माझ्याकडे आहे समजा, आणि मग पाच तुम्ही पंधरा गुणिले तीस लावा, मी अशाप्रमाणे उत्पादन काढतो.
बरोबर
आणि प्लस बोकडे विकल्यानंतर मी किंवा मग बकरं चरायला लागले तर मी दूध काढतो यांचं. ही बकरी चार लिटर दूध देते, दूध पण डेअरीला जाऊ शकतं, जातं आणि देतोच मी.
बरोबर. बघू शकता मित्रांनो. आता शेळीच्या दुधाचा काय फायदा होतो बरं आपल्या?
काय शेळीच्या दुधापासून फॅटीला परिणाम होतो, फॅट चांगले येते. आणि विशेषतः पण जास्तीत जास्त मी तीन महिने बकऱ्यालाच पाजतो,
बरोबर
कारण की जर बकरू कमकुवत राहू नये म्हणून मी पाळतो. पण शेवटचे ज्या वेळेस मग बकरा अलग करतो, मग दोन महिने दूध काढतो.
बरोबर.
दोन महिने मग नंतर मग जवळजवळ सहा महिन्याच्या वर लागवडच करतो बकऱ्याची, वर्षातून दोन वेळा डिलिव्हरी होते बकऱ्या.
हे बोकड आहे बघा,
हा हा भेटेल जाते साडेचार पाच महिन्यात बोकडे.
समजा पाच महिन्याचा बोकड आहे. याचं वजन मित्रांनो मी सांगतो तुम्हाला पस्तीस किलोच्या आसपास हा बोकड आहे. तीस पस्तीस किलो आरामशीर भरतो. आपल्या शेळीच्या हाईटला लागतोय तो, तुम्ही विचार करू शकता आराम. आता याचं वजन तुम्ही धरा पाचशे रुपये किलोला जरी धरलं तरी तीस पस्तीस किलोचं बकरू आहे, तरी पंधरा ते अठरा हजार रुपये कटिंगला सुद्धा जातं.
चारशे वीस चारशे तीस रुपये किलोला पस्तीस किलोचे सुद्धा पंधरा ते अठरा हजार रुपये घेतात. त्याला आरामशीर कटिंगचा दाम तेवढा लागतो. तर असं क्रॉसिंगमध्ये जर काम केलं तुम्ही तर एकदम फायदा होतो असं मला वाटतं. एक काठेवाडी सुद्धा आहे, तिच्याबद्दल सांगा थोडंसं.
हा, ही काटेवाडी एकदम ॲक्टिव्ह बकरी. ही आणली तेव्हा दुबळी होती एकदम.
रंधे भाईकडून घेतली.
आणि हे माझे मित्र आहेत ताराचंद रंधे म्हणून, ते म्हणे माझ्याकडल्या बकऱ्या तुम्ही एक नमुना घेऊन जा.
रंधे भैया.
रंधे भैया, हे रंधे भैया कोण आणलेली ती बघा. आज ती आणली तेव्हा इतकी दुबळी होती, आज तिची कंडिशन पाहिली इतकी जबरदस्त झालेली आहे की बिटल बकऱ्याचा रेकॉर्ड तोडलं तिनं.
बरोबर. आणली तेव्हा तर समजा पहिलं रोज होती ती, तरी बी दूध वगैरे किती देत होती?
ती पहिल्यांदा आणली तेव्हा संध्याकाळी एक लिटर, सकाळी एक लिटर. आता तर मी हे गॅरंटी सांगतो, जी जणल्यानंतर तीन महिन्यानंतर दूध काढलं, संध्याकाळी दोन काढणार आणि सकाळी दोन काढणार, चार लिटर या बकरी दूध मी काढून दाखवणार. पण खाद्य तसं द्यावं लागेल. तुम्ही म्हणशाल दूध निघलं पाहिजे, पण खाऊ घालावं लागतं.
काय किमतीला घेतली होती बरं?
आता ही मी ज्या वेळेस घेतली त्यावेळेस वीक होती, त्यावेळेस मला अठरा हजाराला त्यांनी दिली होती.
बरोबर. आता हिची किंमत काय येईल मग?
आता हिची किंमत पंचवीसपेक्षा तर मी कमी घेणारच नाही, जास्त पण कमी नाही,
आणि तुम्ही विकत बी नाही.
आणि विकीत बी नाही, आणि विकायची नाहीच आहे.
बघा मित्रांनो, तिचा कोठा वगैरे बघून मी सुद्धा सांगू शकतो तुम्हाला की आता दोन तीन पिल्लं आरामशीर देते. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी दोन तीन चार महिने जरी पिल्लू सांभाळलं तिचं, आणि त्यांची तर अशी आशा आहे की शेळीना पाठी द्याव्या, कारण ती बकरी चांगली लागते त्यांना. आणि चांगलं जनावर हे मागून भेटत नसतं, ते तयारच करावं लागतं, तशी गंमत आहे. त्याच्यामुळे त्यांना आता त्या पाठीची आशा आहे तिच्यापासून. तशी शेळी क्वालिटी बघू शकता तुम्ही, स्ट्रॉंग आहे थोडीशी. आता दोन पाठी जरी दिले तिने किंवा दोन बोकड बी दिले, पाच बोकड बी दिलं तर एक एक पिल्लू दहा दहा पंधरा हजार रुपयाला विकतं, तरी ती तीस हजार रुपये पुढच्या चार पाच महिन्यात देऊन जाणार आहे. त्याच्यामुळं मेन सोन्याचं अंड देणारी कोंबडी कापून खाल्ल्यापेक्षा तिचे अंडे विकलेले कधी चांगले, असं माझं मत राहतं. त्याच्यामुळं चांगलं जनावर विकल्यापेक्षा ते जनावर राखणं आणि पाळणं हे तुम्ही करावं अशी माझी मनापासून इच्छा राहते किंवा तुम्हाला एक सांगणं राहतं की तुम्ही हे करावं. बाकी शेतकऱ्याला काय सल्ला देशाल वळसे पाटील?
शेतकऱ्यांना ते बघा, ज्याच्याकडे व्यवस्था आहे, मी तर सांगतो माझी कॅपॅसिटी चाळीस बकरे सांभाळण्याची, पण माझ्याकडे शेती असल्यामुळे मी ते करू शकत नाही, शक्य होत नाही.
बरोबर.
पण ज्याला व्यवसाय फुल करायचा आहे त्यांनी चाळीस बकरी पाळा, बुसकट वगैरे त्यांचं खाद्य कोठा करून ठेवा. जास्त त्यांना तकलीफ दिल्यापेक्षा दोन घंटे फिरवा आणि गोठ्यामध्ये तुम्ही खाऊ घाला, जबरदस्त उत्पादन निघणार याची मी काही शंका नाही याच्यातच.
थोडंसं आता तुम्ही जे म्हणताय की एवढं सगळं आपण देतोय त्यांना चाळीस बकऱ्या सांभाळायची, थोडंसं नियोजन सांगा ना.
आता नियोजन हे बघा,
सुरुवात कुठपासून केली पाहिजे किंवा काय?
आता गरीबातील गरीब व्यक्ती जो असतो जास्तीत जास्त तो म्हणून दहा बकऱ्या मी कशी घेऊ शकतो, चार कधी घेऊ शकतो. सरळ उदाहरण आहे, दोन बकऱ्या घेतल्या तुम्ही, दोन बकऱ्या एका वर्षामध्ये समजा दोनदा आणल्या तर त्यांच्या आठ पिल्लं होत्या, दोन वेळे दोन दोन दिले त्यांनी, आठ पिल्लं होत्या.
बरोबर. बरोबर.
अहो तुमच्या तीन वर्षामध्ये तीन ते चार वर्षात भरपूर बकऱ्या होत्या. गरीबातल्या गरीब व्यक्ती त्याला सुरुवातीला आपल्यापाशी एवढं भांडवल पाहिजे असं काही नाही. भांडवल असायलाच पाहिजे, पैसे जास्त असायला पाहिजे. सुरुवात तुम्हाला दोन बकऱ्यापासून करावं लागेल. सुरुवात केल्यानंतर तुम्हाला खाद्याची व्यवस्था करावं लागेल. आणि ते मी नियमितप्रमाणे जे आता मी सांगितलं जे ते तर तुम्ही नियमाप्रमाणे केलं, काय गरीबातला गरीब व्यक्तीसुद्धा असं करू शकतो. फक्त नियोजन करा, त्यांना पाणी जेव्हा ताण लागते त्यांच्या मनाने हळूहळू पाणी पिलं पाहिजे, असा हाळ करा.
बरं.
छोटाच गोठा करा, तुमच्याकडे जमीन जास्त नाही आहे, एक गुंठ्याभरच करा आणि याच्यातून उत्पन्न काढा, सुखी राहा. कोणाची गुलामी करायची गरज नाही.
बरोबर.
उत्पन्न निघाल्यावर ऑटोमॅटिक सुखी राहतो माणूस,
चांगला माल असला तर त्याला विक्रीला बी अडचण येतच.
काहीच अडचण येत नाही, व्यापारी होऊन जडून येतो.
बघू शकता मित्रांनो, ते शेळ्यांना लळा इतका आहे माणसाचा माणसाचा
सुरुवात दोन मीटर पाठीपासून,
हा, मी बोललो ना तसं की कारण की आता मी सुरुवातच तिथून केली ना.
माणसाचा जवळ
दोन मीटर पाठी,
हां, दोन गरीबातल्या गरीब व्यक्ती दोन बकरी घेऊन सुद्धा करू
सुरुवात आपली
दोन मीटर पाठीपासून
शकतो.
दोन बिटल पाठीपासून सुरुवात झाली. ते बिटल मध्ये आहे ती सुरुवातीची
सुरुवातीची विकले आम्ही काही.
हा, एक आहे ना. नाही नाही, विकले बरेचसे विकले त्याच्यातले, कारण की एवढं सांभाळ होत नाही माझ्याकडनं.
सुरुवातीची हीच आहे का?
हा, एक आणि एक दोघ बहिणी.
शेळ्या क्वालिटी माप खूप मोठं आहे. आता ते व्हिडिओ मध्ये लक्ष देत नाही माहित नाही, पण बघू शकता तुम्ही माप खूप जबरदस्त आहे. चाऱ्याबद्दल सांगा बरं थोडं.
तुमचं अजून मार्गदर्शन मिळेल.
चाऱ्याबद्दल तुरीचं भूस, हरभऱ्याचं भूस एकत्रित करून ठेवा. आणि विषय असा आहे की भूस हे कोरडं असल्यामुळे सकाळी त्यांना टाकलं, थंडी असो, पाऊस असो, उन्हाळा असो, ते एकदा पोटात गेल्यानंतर पाणी हे पितातच शंभर टक्के.
माझ्याकडे आलं मला थोडं काही मार्गदर्शन.
बकरी पाणी पिली म्हणजे ही बनतेच, हे एक वैशिष्ट्य आहे त्याचं. नाही तर तुम्ही हिरवं घालशान, बकरी पाणी पित नाही, कमकुवत होते. याला भूस हरभऱ्याचं किंवा तुरीचं मिक्स करून ठेवा. कोरडं तुम्ही आता माझ्याकडे हे बघा छोटीशी गव्हाणी, त्या गव्हाणीमध्ये मी भूस टाकतो आणि ते भूस खाल्ल्यानंतर इथून भूस खाल्लं की हळावर जातात.
बरोबर. आता हिरव्या चाऱ्यामध्ये काय काय आपलं?
नाही, हिरवा चारा तर ग- फक्त मी चारा सोडल्यावरच ते काय जे खातील ते.
बर बर बर. आता समजा एखाद्याकडे चराईची सुविधा नसली तर तो कशा पद्धतीने करू शकतो?
त्यांनी हेच हे करायला पाहिजे. त्यांनी तुरीचं भूस, हरभऱ्याचं भूस एकत्र करून ठेवायचं, बोध भरून ठेवा किंवा एखाद्या पट्ट्याखाली झाकून ठेवा. मस्तपैकी एखाद दोन ट्रॅक्टर भरून ठेवले, वर्ष काढायला लागतं. दहा बकऱ्या तर आरामशीर दो- दोन ट्रॅक्टरमध्ये वर्षभर पुरतं.
मोरघास.
संध्याकाळी हा मुरघासाचे असला तर ठीक, नाही तर या भुसावर दोन घमेले टाकल्यानंतर आहे ना बकऱ्या दिवसभर सोडल्या नाही तरी चालते.
बरोबर बरोबर.
कोरडं असल्यामुळे पाणी तीनदा तीनदा पितात त्या, आणि पाणी पिल्या म्हणजे
आपलं काय आहे, हिरवा चारा वगैरे टाकते गेलं?
नाही त्यांना हे फक्त मी मक्काच वापरतो, हिरवाचं काहीच नाही. फक्त जे हिरवं झाडपाला खातील दोन घंट्यामध्ये संध्याकाळी सोडले तेवढंच.
मित्रांनो, आता यांना तसं पाहायला गेलं तर हे शेळ्या तुम्ही बघू शकता, ते तर खुराकावर फुल जोर देतात आणि खुराकाचाच विषय राहतो बघा सगळ्या. यांना जे
त्याने चालूच केलं तर आता.
तिसरा चौथा फोन आला.
चला तर बाहेर मांजर त्याची वर मांजर ना काय त्यांना आता लय फांगा ना आपला व्हिडिओ.
आपण सुरुवात कशी केली? दोन पाठीपासून इथून सुरुवात.
हा, ते बोललो ना मी त्यांना, गरीबातला गरीब व्यक्ती मी.
हा, करेन यार काम.
हम्म?
काम करेन.
ते बकरी कुत्र्याला ना ते लय तांदळाला ते बुच्चीचे पाय मोडले हे मादर गार झाली तिकडे तर.